जिल्हा रुग्णालय गेटसमोरील टपरीमध्ये इन्व्हर्टर बॅटरीचा स्फोट झाल्याने मोठा अनर्थ टळला. यामध्ये दोघेजण बालंबाल बचावले आहेत. सदर घटना आज रविवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी साधारणतः दुपारी 4 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. यावेळी मोठा आवाज झाल्याने सर्व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. जिल्हा रुग्णालयाच्या गेटसमोर काही दुकानं आहेत, मात्र एका दुकानामध्ये इन्व्हर्टरच्या बॅटरीने मोठा आवाज दिल्याने मोठा स्फोट झाला होता. यामध्ये काही साहित्याचे देखील नुकसान झाले आहे. मात्र सुदैवाने त्या ठिकाणी बसलेले दोघे जण हे सुदैवाने वाचल्याने मोठा अनर्थ टळला आहे. मोठा आवाज झाल्याने परिसरामध्ये अचानक स्फोटसारखा मोठा आवाज झाल्याने नागरिकांनी लांबपासून मोठी गर्दी केली होती. मात्र यामध्ये काही साहित्याचे देखील नुकसान झाले आहे. इन्व्हर्टरच्या बॅटरीचा अचानक स्फोट झाल्याने परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली होती.